दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते एकवीस डिसेंबर या स्लॉटमध्ये जे म्हणून लोक महाराष्ट्राच्या मुंबई एअरपोर्टवर आले होते आणि इंग्लंडमधून आलेले जे लोक होते त्या सर्वांना त्याची अंदाजी संख्या चार हजार या लोकांच्या संबंधाने आपण सगळ्यांचे सगळ्यांना इन्स्टिट्यूशनल क्वारंटीनही केले होते आणि त्यांना आपण स्वॅब्सही घेतले होते. या सगळ्या स्वॅब्समधून त्रेचाळीस स्वॅब्स पॉझिटिव्ह आढळले. त्रेचाळीस स्वॅब्स पॉझिटिव्ह आढळल्यानंतर त्यापैकी किती स्वॅब्स हे यू केच्या स्ट्रेनचे आहेत हे तपासण्याची गरज होती, म्हणून एन आय व्हीकडे हे पॉझिटिव्ह स्वॅब्स असलेले त्या ठिकाणी व्हायरसचा नमुना तिकडे पाठवण्यात आला पुण्याला आणि त्या ठिकाणी जिनोमिक सिक्वेन्सिंग हा एन आय व्हीमध्ये बघितला गेला आणि आज त्याचा रिपोर्ट जो आला त्यामध्ये त्रेचाळीसपैकी आठ लोक तिकडच्या म्हणजे यू केच्या व्हायरसच्या स्ट्रेनचे आढळले. यू केच्या व्हायरसच्या स्ट्रेनचे आढळले म्हणजे जो म्युटेट झालेला व्हायरस आहे तो आठ लोकांमध्ये आढळला आणि त्यामुळे आपल्याला या रुग्णांसाठी आता वेगळ्या पद्धतीनं प्रोटोकॉल जो I C M आरने दिलेला आहे तो करावा लागणार आहे. आणि म्हणून या सगळ्या रुग्णांसाठी आपण जे एसिम्प्टोमॅटिक असतात त्यांना चौदा दिवस, जे कॉम्प्रोमाइज्ड इम्युनिटीचे असतात म्हणजे ज्यांना डायबिटीज आणि ब्लड प्रेशर आणि कोमॉर्बिडिटी आहे त्यांना एकवीस दिवस, अशा स्वरूपाने त्यांचा एसिम्प्टोमॅटिकचा ट्रीटमेंट प्रोटोकॉल आहे. जे एसिम्प्टोमॅटिक नाहीत, ज्यांना काही सिम्प्टम्स आहेत, लक्षणं आहेत, त्यांना आपण वैद्यकीय उपचार करून नंतर त्यांचा प्रोटोकॉल केला जातो. हे सगळे रुग्ण कुठल्या भागाचे आहेत तर मुंबईमध्ये पाच आहेत, ठाण्याचा एक आहे आणि मीरा भाईंदर आणि मीरा भाईंदरचा एक आहे आणि पुण्याचा एक आहे, अशा एकूण आठ रुग्ण पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. त्याचे कंप्लीट कॉन्टॅक्ट ट्रेसिंग आणि ट्रॅकिंगचं काम जलद गतीनं सुरू आहे. पॅनिक होण्याची गरज नाही, घाबरण्याची गरज नाही. जरूर या नवीन व्हायरसचं किंवा म्युटेट झालेल्या व्हायरसचं गुणधर्म हा अधिक संसर्ग होण्याचा आहे किंवा गतिमान पद्धतीनं सं संसर्ग होऊ शकतो असा आहे, परंतु आपण आपली काळजी घेतली पाहिजे आणि आपण जो काही कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर आहे, कोविडबरोबर राहत असतानाचं जे आपल्याला सांगितलं जातं मास्क आणि सोशल डिस्टन्सिंग, हा जो आपल्याला विषय आहे हा आपल्याला सुरू ठेवावा लागेल आणि आपली काळजी घ्यावी लागेल.